Beed citizen live update.
राज्यातील 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतींमधील नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची घोषणा आज करण्यात आली. त्यामध्ये बीड नगरपालिकेचे नगराध्यक्षपद एससी महिला, अनुसूचित जाती महिला प्रवर्ग म्हणून राखीव झाले आहे. नगराध्यक्षपद एससी महिलेसाठी राखीव झाल्याने बीड शहरातील राजकीय समीकरणे बदलणार असून सायंकाळी दैनिक सिटीझनचे संपादक शेख मुजीब शेख खाजा हे नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार मानले जात आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी गेल्या एका दशकापासून लेखणीच्या माध्यमातून सडेतोड भूमिका मांडणारे आणि सामाजिक कार्यातही अग्रेसर असलेल्या शेख मुजीबभाईसाठी ही संधी म्हणजे त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी आहे. शेख मुजीबभाई यांच्या माध्यमातून बीडकरांना एक मोठा पर्याय चालून आलाय. आश्वासक आणि विश्वासक चेहरा म्हणून शेख मुजीबभाईंचे नगराध्यक्षपद बीड शहरासाठी मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. नगराध्यक्षपद एससी महिलेसाठी राखीव होणं आणि सर्व राजकीय समीकरणे जुळून येणं म्हणजे एक राजकीय योगायोग म्हणावा लागेल. संधी मिळालीच आहे तर त्या संधीचं सोनंच होणार हे नक्की असले तरीही त्यासाठी बीड शहरातील सर्वसामान्य नागरिकांचं पाठबळ तितकंच महत्वाचं ठरणार आहे. सर्वसमावेशक आणि विश्वासार्ह चेहरा. सायं दैनिक सिटीझनच्या माध्यमातून पत्रकारिता क्षेत्रात पाऊल ठेवल्यानंतर संपादक शेख मुजीबभाई यांनी नेहमीच निर्भीड, निपक्ष लिखाण केले आहे. पत्रकारिता असो किंवा वैयक्तिक म्हणून ते कधीच कोणत्याही राजकीय व्यासपीठावर राजकीय झेंड्याखाली गेले नाहीत. कधी कोणाच्या दबावाखाली येऊन गोरगरीब सर्वसामान्य व्यक्तींवर अन्याय केला नाही. चारित्र्य संपन्न, अभ्यासू आणि सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा आश्वासक, सर्वसमावेशक चेहरा म्हणून शेख मुजीबभाई यांच्याकडे पाहिले जाते. याचा मुजीबभाईंना निश्चितच फायदा होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.